महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक तोंडावर आलेली असताना महायुतीच्या नेत्यांची झोप उडवणारा एक सर्व्हे समोर आलाय. या सर्व्हेनुसार राज्यातील 6 पैकी 4 झोनमध्ये महाविकास आघाडी बाजी मारत असल्याचं दिसतंय. तर महायुतीला केवळ एकाच झोनमध्ये आघाडी असून एका झोनमध्ये युती आणि आघाडीला सारख्याच जागा मिळताना दिसतायत. लोकपोलच्या ताज्या सर्व्हेनुसार एनडीएला केवळ 115 ते 128 जागा मिळतील असा अंदाज आहे. तर आघाडी 141 ते 154 जागांपर्यंत मुसंडी मारेल असं या सर्व्हेतून पुढे आलंय. इतर पक्ष किंवा अपक्षांना 5 ते 18 जागा मिळू शकतात. मतांच्या टक्केवारीमध्ये फारसे अंतर नसेल. महायुतीची टक्केवारी 38 ते 41 आणि आघाडीची 41 ते 44% असेल. या सर्व्हेमध्ये सुमारे 1.5 लाख लोकांचा समावेश असल्याचा दावा लोकपोलनं केलाय. जवळपास एक महिना हा सर्व्हे सुरू होता. सर्व्हेसाठी विदर्भ, खानदेश, ठाणे, कोकण, मुंबई, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा असे 6 झोन करण्यात आले होते. या 6 झोनमध्ये कोणाला किती जागा मिळू शकतात पाहूयात. लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभेच्या निवडणुकीतही महायुतीला विदर्भात फटका बसू शकतो. विदर्भातील 62 पैकी केवळ 15 ते 20 जागा महायुतीला तर 40 ते 45 जागा आघाडीला मिळतील असे सर्व्हेमध्ये म्हटलंय. खानदेशात मात्र युती आणि आघाडीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळतीये. प्रत्येकी 20 ते 25 जागांचा अंदाज सर्व्हेमध्ये वर्तवण्यात आलाय. महायुती केवळ ठाणे आणि कोकणात सरस ठरताना दिसतीये. लोकसभा निवडणुकीतही हेच चित्र पाहायला मिळालं. या झोनमधील 39 पैकी तब्बल 25 ते 30 जागा युतीला मिळू शकतात, तर आघाडीला केवळ 5 ते 10 जागांवर समाधान मानावं लागू शकतं. विदर्भ आणि मराठवाड्याप्रमाणेच पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबईतही आघाडी आपली ताकद दाखवून देऊ शकते. मुंबईतील 36 पैकी सर्वाधिक 20 ते 25 जागा आघाडीला आणि 10 ते 15 जागा युतीला मिळतील असा अंदाज सर्व्हेमध्ये वर्तवण्यात आलाय. तर पश्चिम महाराष्ट्रातील 58 पैकी 20 ते 25 जागा युतीला आणि 30 ते 35 जागा आघाडीला मिळू शकतात. मराठवाड्यातही आघाडीचाच वर्चस्व राहू शकतो. येथील 46 पैकी 25 ते 30 जागा आघाडीला मिळू शकतात, तर युतीला 10 ते 15 जागांवर समाधान मानावं लागू शकतं. या सर्व्हेच्या माध्यमातून काय काय निष्कर्ष काढण्यात आलेत पाहूयात. विधानसभा निवडणुकीत भाजपला अँटी इन्कम्बन्सीचा मोठा फटका बसू शकतो, तर काँग्रेसला मोठ्या प्रमाणात फायदा होताना दिसतोय. पुन्हा शरद पवार हे अजित पवार यांच्या वरचढ ठरताना दिसत असून खरी राष्ट्रवादी ही शरद पवार यांचीच हे सिद्ध होतंय. दुसरीकडे मात्र ठाकरे आणि शिंदेंच्या लढतीत चांगलीच चुरस पाहायला मिळू शकते. लोकसभेच्या तुलनेत शिंदेंची कामगिरी सुधारण्याची चिन्ह आहेत. तुम्हाला या सर्व्हेबाबत काय वाटतं? महाराष्ट्रात कुणाची सत्ता येईल? तुमची प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये करायला विसरू नका. Bureau report, Maharashtra news 24.